अनंत टी आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गूळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
आमचा देश हा हिंदू राष्ट्रच आहे. हिंदू राष्ट्राला भक्कम कसं करायचं हे आपल्यासारख्या हिंदूंचं काम आहे, आपल्यासारख्या राज्यकर्त्यांचं काम आहे. म्हणून हा विश्वास देण्यासाठी मी आपल्यासमोर इथे आलो होतो. परत एकदा येईल, परत परत येईल. आता 5 वर्ष मलाच ऐकायचंय, दुसरा ऐकायला मी देणार पण नाही. मीच बसलोय आता, बाजूबाजूला येतील जातील, पण मी आहे आपल्यासमोर, आपल्यासाठीच आहे. पालकमंत्री मिंत्री नाही, तुमचा सेवक म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये इथे उपस्थित आहे. लक्षात, तुमचे रक्षण करण्यासाठी तुमचा हा पालक इथे उभा आहे. तुमच्याकडे वाकड्या नजरेने कोणी पाहत असेल तर त्याला ह्या जिल्ह्यामध्ये 1 मिनिटं पण ठेवणार नाही. हा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देऊन जातो. पोलिसांनी आपलं काम करावं.